त्याच्यामध्ये त्यांच्या फळबागा असेल, त्यांचा ऊसाची शेती असेल, कसल्याही प्रकारची शेती असेल. आज आता बाबरसमध्ये आपले वारले त्यांच्या मुलाला भेटायला गेलो, तो म्हणला की दादा मी आता 1 एकर जांभळ लावलेलं आहे आणि बरे पैसे त्याला मिळतात. सांगायचं तात्पर्य की थोडं आपण चौकस राहायला पाहिजे. ग्राहकाची काय डिमांड आहे, काय पिकवलं तर ते विकलं जाईल, जे विकेल ते पिकेल, अशा प्रकारची भूमिका मागं आम्हीच लोकांनी घेतली होती आणि त्याच्यातूनच जनतेला सांगितलं होतं आम्ही बियाणं चांगलं देऊ, आपलाच कृषी मंत्री धनंजय मुंडे, आम्ही औषधं चांगली देऊ, आम्ही खतं चांगली देऊ, सेंद्रिय शेती कशी करायची ते सांगू, आम्ही चांगल्या प्रकारची अवजारं यंत्रसामुग्री द्यायला क्रॉस सबसिडी देऊ, शेततळी देऊ, विहिरी देऊ, विजेची कनेक्शन देऊ. आता लाईट दिवसा कधी आठवड्यातनं दिवसा निम्मे दिवस आणि निम्मे दिवस रात्री असती. सोलरवर आम्ही आता वीज द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यातनं दिवसभर सूर्य उगवला पंप चालू, सूर्य मावळला पंप बंद, उद्या बिबट्या आला, विंचूकाटा आला, काही भ्यायची कारण नाही, नाहीतर आता रात्री जावं लागतंय. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या माझ्या शेतकऱ्यांना होतात आणि म्हणून त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ह्या पद्धतीनं आम्ही मित्रांनो मार्ग काढतोय. राष्ट्रवादी पक्षानं कायम राष्ट्र पुरुषांचं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून प्रेरणा घेतलेली आहे. 2च दिवसापूर्वी मी छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूरला होतो, त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं मी अनावरण केलं. दत्तामामा पण येणार होता, पण त्याच्याकडे काहीतरी घटना घडली त्याच्यावर तो येऊ शकला नाही, नाहीतर तो मी सतीश चव्हाण असे काही सहकारी मित्र आम्ही तिथं होतो आणि होळकरांचे 13वे वंशज ते तिथं आलेले होते. अशा पद्धतीनं तिथं लोकाभिमुख राज्यकारभार आदर्श हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पण आहे. त्यांनी केलेल्या बाराव, त्यांनी केलेल्या विहिरी, त्यांनी केलेलं त्या काळातलं काम आज देखील आपल्याला त्याच्यामध्ये आठवणीत आहे. छत्रपती शिवरायांच्या साथीला त्या काळामध्ये मावळे होते, त्या मावळ्यांच्या साथीनं जे काही महाराजांनी स्वराज्य उभं केलं तसाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सर्वांच्या आणि कार्यकर्त्यांच्या साथीनं आपल्याला त्या ठिकाणी उभा करायचा. मित्रांनो, राजकारण तसं बघितलं तर नदीच्या पाण्यासारखा प्रवाही असतं, हे आपण सर्वजण जाणता. राजकारणात कधी कधी परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात, याची तुम्हाला सर्वांना जाणीव आहे, देशाला जाणीव आहे. आपल्या इतिहासामध्ये सुद्धा गटातटाचं राजकारण वेळवेळेनुसार झाल्याचे दाखले. 2019ला देखील आपली विचारसरणी जुळत नसताना देखील आपण त्यावेळेस शिवसेनेबरोबर गेलेलो होतो महाविकास आघाडीमध्ये. खरं तर त्याही वेळेस भारतीय जनता पक्षाने आपल्याला सांगितलेलं होतं की आपण एकत्र मिळून सरकार करू. दोन पक्षाच्या आघाडीत आपल्याला कदाचित सत्तेचा वाटा जास्त मिळाला असता, यात कार्यकर्त्यांना देखील वेगवेगळी पदं देता आली असती. त्याच्यामध्ये पक्षाने मात्र त्यावेळेस वेगळी भूमिका घेतली आणि सर्वांनी तो निर्णय त्यावेळेस मान्य केला. मी अगोदर सुद्धा सांगितलं, आज देखील तुम्हा कार्यकर्त्यांच्या समोर मी आवर्जून माझा घरचा भाग म्हणून सांगू इच्छितो की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मंत्र्यांनी त्यांच्या विभागामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. आपल्या आमदारांना देखील मी स्वतः मतदारसंघात विकास कामाकरता निधीचं पाठबळ दिलं आणि अचानक शिवसेनेतला अंतर्गत संघर्ष आणि त्याच्यातून एकनाथराव शिंदेंनी अनेक आमदार अनेक मंत्र्यांना घेऊन ते बाहेर पडले आणि त्याच्यातून आपल्या कामांना खीळ बसली. तुम्ही दत्ताला विचारा, इथल्या काही कार्यकर्त्यांना विचारा, मध्ये एक वर्षाच्या काळामध्ये आपण सत्तेमध्ये नव्हतो, त्यावेळेस निश्चितपणे विकास कामं थांबली होती, स्टे मिळालेले होते, निधी मिळायला मर्यादा आलेल्या होत्या आणि आपलं मतदारांचं ह्याच्यात नुकसान होत होतं. यावर मी आणि इतर सर्व मंत्र्यांनी भूमिका घ्यायचं ठरवलं. ते लोकांच्या कामाच्या दबावातनं कार्यकर्त्यांचे आमदार यायचे, दत्ताला विचारा, सगळ्याच्या सगळ्या आमदारांनी पत्र दिलेलं होतं, सगळ्यांच्या सह्या. आज देखील त्याची एक कॉपी माझ्याकडे, पण मला आता त्या खोलात जायचं नाही, तेच तेच कशाला उगाळत बसायचं. आता जनतेचा विकास, लोकांचे प्रश्न आणि त्याकरता केंद्रामध्ये 65% भारतातल्या जनतेचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत. त्यांनी त्या दिवशी आपल्या वाराणसीला सांगितलं, माझ्या 2 टर्म तुम्ही बघितल्यात, आता तिसरी टर्म बघा, असं काम करून दाखवतो की सगळ्यांना त्या ठिकाणी आश्चर्य वाटेल, इतकं उत्तम काम करून दाखवतो. आणि त्यांच्याकडे व्हिजन आहे, त्यांच्याकडे सकाळपासून उशिरापर्यंत काम करण्याची ताकद आहे. परदेशात गेले तरी आल्यावर जेटलॅग वगैरे नाही, लगेच कार्यक्रम सुरू. मी पण त्यांच्याबरोबर महाराष्ट्रात काही कार्यक्रमाला फिरतो. सकाळी कार्यक्रम सोलापूरचा, दुपारी कार्यक्रम कर्नाटकचा, संध्याकाळी कार्यक्रम तामिळनाडूचा आणि रात्री पुन्हा दिल्लीला. आज नॅशनल हायवे झालेले, पूर्वी असे हायवे होत नव्हते. तिथं आता वंदे भारत ट्रेन सुरू झालेली. किती कमी वेळात मुंबईतनं, पुण्यातनं आपण सोलापूरला जातो, मुंबईतनं नाशिकला जातो. अशा कितीतरी ट्रेन सुरू करायच्या. परवा पुण्याचे तर सगळेच्या सगळे स्टेशन चकाचक करण्याचा निर्णय झाला. का झालं की आपल्या विचाराची लोक तिथं असली पाहिजे. आज दत्तामामा 10 वर्ष का काम करू शकला? मागच्या 5 वर्षात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या काळात दत्तामामाकडनं झालेली कामं आणि नंतरच्या काळामध्ये झालेली कामं तुलना करा, तुम्हालाच कळेल. शेवटी आपला लोकप्रतिनिधी हा सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा गेला तर मित्रांनो, आम्ही इथं एवढा निधी देतो तर केंद्र सरकार कितीतरी पटीनं जास्त निधी देऊ शकतो. मोठा उद्योग आपण आपल्या भागात आणू शकतो, मोठे प्रकल्प आपण आणू शकतो, मोठ्या केंद्राच्या योजना आपण आणू शकतो. आपण हक्कानी मोदी साहेबांना सांगू शकतो की मोदी साहेब, तुमच्या विचाराचा खासदार दिलेला आहे, आता आम्हाला हे काम मंजूर करून द्या. ती जबाबदारी मी घेईन ना, तुम्ही का काळजी करताय? त्याच्यामध्ये अमित शहा साहेबांना भेटी. माग प्रशांत काटे इथं बसलाय चेअरमन, त्याला विचारा. अमोल व्हाईस चेअरमन आहे. अहो, कितीतरी वर्ष आपल्यावर इन्कम टॅक्सची टांगती तलवार होती, 20-25 वर्ष आपल्याला काढता आली नाही. आम्ही जायचो, फायनान्स मिनिस्टरला भेटायचो, प्रणव मुखर्जी असायचे, ए.के. अँथोनी असायचे, वेगवेगळे मान्यवर तिथं, आपले पी चिदंबरम असायचे आणि ते म्हणायचे ठीक आहे, तात्पुरतं वसुली करायचं थांबवतो, पण टांगती तलवार हलली नाही. अमितभाई आले, अमितभाईंना शिष्टमंडळ भेटलं. 30 वर्षाचा प्रश्न, 10,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना भरावे लागले असते, सगळं माफ करून टाकलं. आणि आता इथून पुढे FRP पेक्षा जास्त भाव दिला, इन्कम टॅक्स नाही. FRP पेक्षा जास्त भाव देतील, माळेगाव सोमेश्वरनी दिले, चेअरमननी जायचं, साखर आयुक्ताला भेटायचं, साखर आयुक्तांनी बघायची बॅलन्स शीट बरोबर आहे का, त्यांना भाव देता येतो का, कर्ज न काढता देता येत ना, कारखाना नीट चाललाय ना, जर मंजूर, इन्कम टॅक्स नाही. धमाकानी ताकद असावी लागते काम करायला, म्हणून हे घडतंय. त्याच्यामध्ये आता सहकारामध्ये पण त्यांनी लक्ष घातले, त्याच्याबद्दल देखील वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम त्यांच्यामध्ये. मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, खरं तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व भागामध्ये कशी मदत करता येईल याबद्दल आम्ही प्रयत्न करत होतो. आता आम्ही जो निर्णय घेतला तो संघटनेसाठी आणि कार्यकर्त्यांच्यासाठी हा निर्णय तुमच्या पाठबळावर घेतलेला आहे.
तुम्ही कुठेही भावनिक होऊ नका, आपल्याला काम करायचं. मागचा काळ वेगळा होता, त्या काळात आपण ज्यांना ज्यांना साथ द्यायला पाहिजे ती साथ दिली. आताचा काळ वेगळा आहे. आज विरोधकांच्या मध्ये एक वाक्यता नाहीये, चार दिशेला चार तोंड आहे. मित्रांनो, असंच इंदिरा गांधींचा पराभव करण्याच्या करता सगळे एकवटले. जयप्रकाश नारायण एक चांगलं व्यक्तिमत्व, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचं सरकार आलं. लाटच अशी आली की काही काही उमेदवार घरात दुपारी झोपले होते, त्यांना मामलेदारनी तहसीलदारनी फोन केला, साहेब या सर्टिफिकेट घ्यायला तुम्ही आमदार झालाय. खोटं नाही सांगत, मला त्याच्यातले कितीतरी आमदार त्यावेळेस भेटले होते, दादा आम्हाला माहिती नव्हतं, 78ची गोष्ट सांगतोय मी, आणि ते आमदार झाले. का तर ती ताकद तुमच्या प्रत्येकाच्या पवित्र मतामध्ये. तुम्ही जे बटन दाबाल ती व्यक्ती निवडून येऊ शकते, आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. आणि म्हणून मित्रांनो, आज मी गेले 25, 30, 35 वर्ष काम करतोय, मला आता सगळ्या गोष्टीची जाण झालेली आहे. मी कुठल्याही कामामध्ये तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. काही आपल्या इथं द्राक्ष बागायतदार आहेत, अचानक त्या ग्रेप इंडस्ट्रीने सांगितलं आम्ही द्राक्ष घेणार नाही. मी मुंबईला मिटिंग बोलवली, त्या लोकांना बोलवलं, ती परदेशी कंपनी आहे, परंतु सरकारमध्ये असताना एक्साईजच्या लोकांना सांगितलं त्यांना बोलवून घ्या. त्याच्यामध्ये सुला वाईनवाल्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं माझ्या इंदापूर बारामती तालुक्यातली बेंगलोर द्राक्ष घेतली पाहिजे. घेतली, भाव पण वाढून दिला. बाळासाहेब दिला की नाही? ह्याच्यामध्ये कुणाला बाकीच्यांना जमलं नाही. मी म्हणतो ना, प्रत्येकाचा काळ असतो. आया बहिणींनो, 4 दिवस सासूचे असले तर 4 दिवस सुनेचे येतातच ना, का नाही येत? तसंच आहे. आता 4 दिवस सासूवांचे गेलेत, आता सुनांचे दिवस आले. अर्थात तुम्ही बटन दाबलं तर दाब बट तेवढं नको दाबूच, हळू. कुठेही दाबताना कुणाला काळं निळं करू नको. ते आपल्याला आपली मराठी संस्कृती काय सांगते, जरा मला बोलण्याला मर्यादा आहे. समोर कार्ट बसलंय, माग बायको बसली, ती दोघं नसती तर तुम्हाला सांगितलं असतं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ दे, आपण घरात बोलतोय, नाही तर पुन्हा ब्रेकिंग न्यूज यांची सुरू. Breaking news.
मित्रांनो, आपल्याला विरोधाला विरोध करून राजकारण करायचं नाही या मताचा मी आहे. आम्ही कार्यकर्त्यांना तुमची काम करायला सत्ता नाही अशी कारणं देऊ शकत नाही. उद्या मी सांगितलं हे नाही बाबा सत्ता नाही, अरे सत्ता नाही तर मग तुम्ही काय करता, हे लोकांना सांगता कामा नये. आणि त्याच्यामुळं लोकांचे प्रश्न समजून घेणं आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावणं हे आम्हा लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि याकरता समोरून सन्मानाने कोणी सत्तेत सामील होण्याचा विचारात असेल तर का नाही आपण त्यामध्ये सहभागी व्हायचं. कार्यकर्त्यांचा विचार आणि लोकांच्या असणाऱ्या आमच्यासारख्या नेत्यांना अशा प्रकारचा विचार करावा लागतो. मी राजकारण करताना कधी जातपात बघितली नाही, सगळ्यांना माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण तर कधीच केलं नाही. हा माझा तो त्याचा हे माझं धोरण नाही. हा सर्वांना बरोबर घेऊन जाणं आणि त्या ज्याच्यात धमक आहे त्याला संधी देणं हेच माझं धोरण आहे. मित्रांनो, निवडणूक हे विचाराचं तसं बघितलं तर युद्ध असतं आणि प्रत्येक पक्ष हे युद्ध कार्यकर्त्याच्या बळावर लढतो. कार्यकर्ता आमचा कणा असतो. आम्ही किती वल्गना केल्या आणि आमच्या मागे कार्यकर्तेच नसले तर काही आम्हाला समाजामध्ये किंमत नाही. परंतु आम्ही कार्यकर्त्यांनी आम्हाला उचलून धरलं तर समाजामध्ये देखील आम्हाला मान सन्मान त्या ठिकाणी मिळत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील इंदापूर तालुक्यात सातत्याने सत्तेच्या माध्यमातून पाठबळ देत विविध गोष्टींना त्या